नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, मला बायका आवडत नाहीत. नाही म्हणजे असं मी अजिबात या घरात बोलू शकत नाही, कारण या घरात माझ्या व्यतिरिक्त माझी आई, माझी मुलगी, माझी बायको या तिघी राहतात. सो त्यांचं एक वर्चस्व माझ्या घरात आहे आणि जर चुकून त्यांनी हे वाक्य ऐकलं तर मग माझी या घरात काही खैर नाही, कदाचित मला बाहेरच काढण्यात येईल. बट मला बायका आवडत नाहीत हे मी नाही, आता नोव्हेंबरमध्ये जो एक मराठी सिनेमा येणार आहे त्या सिनेमाचा नायक बोलतोय की मला बायका आवडत नाहीत. हा या सिनेमाचं नाव आहे मनमौजी आणि तारीख अजून आपल्याला कळलेली नाही आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस असं आपल्याला कळलेलं आहे फक्त या सिनेमाच्या टीजरमुळे. टीजरमध्ये आपल्याला दिसतात की या सिनेमाचे नायक आहेत भूषण नानासाहेब पाटील. आणि टीजर फ्रँकली बघायला गेलं तर असं काही क्युरिओसिटी जनरेट करणारा नाही आहे, फक्त बॅकग्राऊंड म्युझिक खूपच ॲव्हरेज वाटतंय. जर काही टीजरमध्ये बघण्यासारखं असेल तर ते म्हणजे भूषण पाटील यांची बॉडी आणि मला बायका आवडत नाही ही जी टॅगलाईन आहे, तर म्हणजे याला मुली आवडतात की याला पुरुष आवडतात हे आता आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला हा ट्रेलर कधी येतोय त्याची वाट बघावी लागेल. बट ओव्हरऑल मला असं टिपिकल <coughs> मराठी कॉमेडी सिनेमे जसे येतात तसाच हा सिनेमा वाटतोय. एक जे मी तुम्हाला सांगितलं की या टीजरची टॅगलाईन की मला बायका आवडत नाहीत ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भूषण पाटील यांचं ओव्हरऑल फिजिक किंवा ओव्हरऑल पर्सनॅलिटी बघून खरंच खूप बरं वाटलं. मराठी नायकाचा चेहरा बदलतोय हे बघून चांगलं वाटतं. म्हणजे आधी कॉमेडी की कॉमेडी करणारेच नायक आपल्याला भेटायचे, बघायला मिळायचे, आणि त्यानंतर जरा असे नीटनेटके, शरीर थोडं जरी पोटबीट सुटलेलं असलं तरी चेहऱ्याने नीटस असे आपल्याला नायक मध्यंतरी आले भेटीला आपल्या. त्यानंतर आता दिसायला पण चांगले आणि फिजिक पण चांगली असे नायक आपल्या भेटीला येत आहेत नवीन नवीन सिनेमे घेऊन. सो ओव्हरऑल काहीतरी चेंज होतोय मराठी इंडस्ट्रीमध्ये. नायकप्रमाणे खलनायकसुद्धा तेवढाच डॉमिनेट करायला हवा, तरच तो नायक आणि खलनायकाचा फेस ऑफ जेव्हा आपण एन्जॉय करतो ते अनफॉर्च्युनेटली या सिनेमामध्ये पण सुद्धा वाटत नाहीये. हा कॉमेडी की कॉमेडी आत्ता असा तरी सिनेमा वाटतोय. <coughs> पुढे बघूया की याचा ट्रेलर जेव्हा येईल तेव्हा आपल्याला कळेल खरं चित्र काय आहे ते. जर तुम्ही हा टीजर बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. टीजरवरनं आत्ता बाकी काहीच आयडिया येत नाही सिनेमाची, त्यामुळे आत्ता मी काही फार त्याच्यावर बोलू शकत नाही आणि तसंही मी बोलू शकत नाही कारण कसा गेला आहे तर तुम्हाला कळलंच असेल सकाळपासून व्हिडिओज बनवून बनवून. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.